नमस्कार. मनोरम कविता कविता संग्रह, लेखक कवी श्रीकांत मोरे यांचा आहे. यातील कविता सातवी आहे, मग प्रेम व्यक्त का करायचं? खऱ्याखुऱ्या प्रेमाला शब्दात व्यक्त का करायचं? खऱ्याखुऱ्या प्रेमाला शब्दात व्यक्त का करायचं? आग दोन्हीकडे सारखी असेल तर प्रेम व्यक्त का करायचं? आग दोन्हीकडे सारखी असेल तर प्रेम व्यक्त का करायचं? भावना बोलक्या असतात, भावना बोलक्या असतात, प्रेम व्यक्त का करायचं? चेहरा वाचून घेता येतो, चेहरा वाचून घेता येतो, नजरेतही भरता येते, मग प्रेम व्यक्त का करायचं? फुले कळ्यांची होताना सुगंध दरवळतो, फुले कळ्यांची होताना सुगंध दरवळतो, मन इंद्रिये त्यांचा आस्वाद घेत धुंद होऊन जातात. प्रेम असते अस तसेच प्रेम व्यक्त का करायचे? मन इंद्रिये त्यांचा आस्वाद घेताना धुंद होऊन जातात, प्रेम असते तसेच प्रेम व्यक्त का करायचे? लेकरू जखमी होताना वेदनेने विहळते आई, लेकरू जखमी होता वेदनेने विहळते आई, मग तिने प्रेम व्यक्त का करायचे? कविता फुलते नकळत सूर ताल लय मनात गुंजत राहतात, कविता फुलते नकळत सूर ताल लय मनात गुंजत राहतात. अद्वैत तत्वज्ञान आहे प्रेम, मग ते व्यक्त का करायचं? अद्वैत तत्वज्ञान आहे प्रेम, मग ते व्यक्त का करायचे? शब्द नसले तरी भावनांना खरा अर्थ प्राप्त होतो, शब्द नसले तरी भावनांना खरा अर्थ प्र प्राप्त होतो, मग प्रेम व्यक्त का करायचे? मग प्रेम व्यक्त का करायचे? धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.